एक भाऊ तुमचा शिंदे शिवसेनेमध्ये आहे, आपण स्वतः RPI मध्ये आहात, आपला एक भाऊ जो उबाठामध्ये आहे आणि म्हणजे पंकज रुपवते यांची म्हणजे तुमची वहिनी ही सुद्धा प्रभाग क्रमांक 5 मधनं इच्छुक आहे उबाठाकडनं, तर मग तुम्ही देखील 5 मधनं उभा राहणार? आमदार थोरवेंनी आपल्याला आश्वासनं दिली होती आपल्या समाजाला की त्या ठिकाणी जे आहे ते आंबेडकर भवन बनवण्यात येईल, जसं कर्जतला देखील त्यांनी पायाभरणी केली आणि काम तिथे सुरू केलं आहे.
तर त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी या लोकांनी निधी आणला होता, परंतु त्याला मी माझ्या पक्षाकडून आक्षेप घेतला.
आणि कदाचित तिसराही उभा राहील, शंका ही आहे, कदाचित भारतीय जनता पार्टीकडनं देखील उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी दिला जाईल. मग त्यावेळेला महायुतीचे घटक पक्षाच्या एका पक्षाचे उमेदवार म्हणून आपण नगराध्यक्ष पदासाठी कोणाकडे जायचं, कोणाबरोबर नाही जायचं, मग अशा वेळेला एक कुठेतरी नाराजगीचा देखील.
मोर्चा काढल्यानंतर त्यावेळेचे नगराध्यक्ष अवसरमल साहेब होते, त्यांनी मला सांगितलं का तुम्ही हा मोर्चा पाठी घ्या, नाहीतर हे जे आता चालू असलेलं जे आपलं रुग्णालय आहे ते देखील आम्हाला बंद करावं लागेल.
पण नुसती इमारत म्हणजे हॉस्पिटल होत नाही, एक अत्याधुनिक इमारत म्हणजे तिथे तेवढ्या दर्जाचे डॉक्टर असले पाहिजेत, तेवढ्या दर्जाच्या यंत्रणा असल्या पाहिजेत, तर ते तसं तिथे होणार आहे का? नमस्कार मित्रांनो, रायगड टुडेच्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये आज आपल्यासोबत आहेत RPI खोपोलीचे युवक शहर अध्यक्ष रुपेशजी रुपवते. आणि रुपेशजी रुपवते यांचं संपूर्ण जे घराणं आहे अनेक वर्षापासून राजकारणाशी निगडीत आहे. या घराण्याकडनं अनेक निवडणुका ज्या आहेत त्या लढवल्या गेलेल्या आहेत आणि आता येऊ घातलेल्या खोपोली शहराच्या सार्वत्रिक 2025च्या निवडणुकांमध्ये रुपेश रुपवते हे RPIचे नेते आहेत, युवक शहर अध्यक्ष आहेत आणि यांची भूमिका नेमकी काय राहणार आहे या निवडणुका संदर्भामध्ये, या संदर्भातच आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. रुपेशजी, सगळ्यात पहिलं तर रायगड टुडेवरती आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार, जय हिंद.
रुपेशजी, आपण प्रभाग क्रमांक 5 मधनं निवडणूक लढवू इच्छिता असं सध्या तरी समजतंय आणि प्रभाग क्रमांक 5 मध्ये गेल्या विधानसभा निवडणुकांना आपण महायुतीचे जे उमेदवार होते महेंद्र थोरवे यांना एक चांगला लीड आपण तिथनं मिळवून दिलेला आहे. तर येऊ घातलेल्या 2025च्या निवडणुकांमध्ये महायुतीकडनं आपली काय अपेक्षा राहणार आहे, काय मागणी आपण महायुतीकडे कराल?
प्रथमतः सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र, जय भीम. साहेब, असं आहे का रिपब्लिकन पक्ष हा खोपोली शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण देशात महायुतीचा एक मोठा महत्वाचा घटक पक्ष आहे. आपण विधानसभा असेल, लोकसभा असेल, पक्षामार्फत आपण चांगलं काम या ठिकाणी महायुतीमध्ये करतो आणि त्याचा रिझल्टही आपण पाहिला असेल तर या विधानसभेला प्रभाग क्रमांक 5 मध्ये सर्वाधिक लीड आपण RPI पक्षाच्या मेहनतीने आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या जोरावर त्या ठिकाणी दिला. साहजिक आहे का त्या ठिकाणी शेड्यूल कास्ट रिझर्वेशनची जागा ती आहे, तर त्या ठिकाणी आम्हाला जागा मिळावी, आमच्या हक्काची जागा आम्ही ती समजतो, म्हणून त्या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवू इच्छितो, हे स्पष्ट आहे.
महत्वाचा मुद्दा असा आहे की तुमच्या एका घरामध्ये एक भाऊ तुमचा शिंदे शिवसेनेमध्ये आहे, आपण स्वतः RPI मध्ये आहात, आपला एक भाऊ जो उबाठामध्ये आहे आणि म्हणजे पंकज रुपवते यांची म्हणजे तुमची वहिनी ही सुद्धा प्रभाग क्रमांक 5 मधनं इच्छुक आहे उबाठाकडनं. तर मग तुम्ही देखील 5 मधनं उभा राहणार, तुमची वहिनी देखील किंवा तुमची मिसेस म्हणा 5 प्रभाग क्रमांक 5 मधनं उभी राहणार, तुमची वहिनी देखील प्रभाग क्रमांक 5 मध्ये उभे राहणार, मग त्यावेळेला हे गणित तुम्ही कशी काय सोडवणार?
कसं आहे साहेब, मी जी तिकीट मागतोय रिपब्लिकन पक्षाकडे आणि महायुतीकडे मागतोय, आणि आपण विधानसभेला जे आमदार साहेबांचं काम केलं त्या कामाच्या मोबदल्यात आपण ते तिकीट मागतोय. आमदार साहेबांच्या मागं पुढं करायचं, त्यांच्या मागे पुढे करून तिकीट मिळवायची असा आपला प्रयत्न नाही. माझा प्रयत्न प्रामाणिक आहे. मी प्रामाणिक त्या ठिकाणी पक्षाचं काम केलं, पक्षाच्या कामामधून आपण त्या कामाचा त्या ठिकाणी एक रिझल्ट दिलेला आहे, चांगलं काम आपण त्या ठिकाणी केले, त्याची एक पोचपावती म्हणून आपण पक्षाकडे तिकीट मागतोय. आता राहिला प्रश्न माझ्या वहिनींना तिकीट द्यायचा किंवा माझ्या मिसेसला तिकीट द्यायचा, तर माझी मिसेस ही बँकेमध्ये मॅनेजर म्हणून तिने त्या ठिकाणी नोकरी केलेली आहे. वयाच्या 23व्या वर्षी तिने बँक मॅनेजरचा पोस्ट मिळवली होती. क्वालिफाईड आहे, कॉन्व्हेंटमध्ये शिकलेली आहे, इंग्रजी भाषेवर तिचे चांगलं पकड आहे. माझे सासरे हे क्लास 1 ऑफिसर होते, त्यामुळे प्रशासकीय कामाचा अनुभव हा माझ्या सासऱ्यांकडून माझ्या मिसेसला मिळू शकतो भविष्यामध्ये, त्याचाही मला त्या ठिकाणी सांगू इच्छितो. त्याचबरोबर राहिला प्रश्न आमच्या वहिनींचा, तर त्यांना त्यांच्या पक्षाने त्या ठिकाणी एक वेळ संधी दिली होती. त्या संधीचं आम्ही सर्वांनीच त्या ठिकाणी मेहनत घेतली, परंतु त्या ठिकाणी आम्हाला त्या संधीचं सोनं करता आलं नाही. यावेळेस माझ्या मिसेसला संधी माझ्या पक्षाकडून मी मागणी करतोय, ते त्यांच्या पक्षाकडे मागणी करत असतील, परंतु मी माझ्या पक्षाकडे आमचे जे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड साहेब आहेत, आमचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक आहेत, नितीन वाघमारे आमचे शहराध्यक्ष आहेत, या आमच्या नेत्यांकडे माझी मागणी आहे की या वेळेस प्रभाग क्रमांक 5 जो आरक्षित प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये माझ्या मिसेसला अनुसूचित जातीची महिला तिकीट म्हणून महायुतीची तिकीट त्या ठिकाणी मिळावी. अन्यथा जरी महायुतीची तिकीट नाही मिळाली तरीही मी त्या ठिकाणी पक्ष म्हणून इंडिव्हिज्युअल लढायला सुद्धा रेडी आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अजून एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो, भलेही अनुसूचित जातीसाठी त्यांनी जागा नाही सोडली, मला ओपन सर्वसाधारण पुरुषमध्ये जरी त्यांनी कॅन्डिडेट म्हणून माझ्या पक्षाने तिकीट दिली तर त्याही ठिकाणी मी निवडणूक लढवू इच्छितो, असं मी या ठिकाणी आपल्या चॅनल मार्फत स्पष्ट करतो.
रुपेशजी, समजा असं झालं की तुमच्या पक्षाकडनं म्हणजे महायुतीकडनं तुमच्या मिसेसला तिकीट देण्यात आली आणि तुमच्या वहिनीलाही त्यांच्या पक्षाकडनं तिकीट देण्यात आली.
आम्ही दोघंही महायुतीचेच घटक घटक आहोत. ते आमच्या वहिनी ज्या आहेत त्या शिंदे सेनेच्या पदाधिकारी आहेत आणि मी आरपीआयचा पदाधिकारी आहे. त्यामुळं महायुती ही दोघांपैकी एकालाच त्या ठिकाणी तिकीट देऊ शकते.
नाही, मग पंकज रुपवते देखील म्हणतात की ते 5 मधनं उभे राहणार आहेत, त्यांची तयारी सुरू आहे असं त्यांनी.
नाही, पंकज रुपवतेंचं असं आहे का ते आदरणीय आमच्या घराण्याचे सगळ्यात मोठे भाऊ आहेत आणि त्यांच्या मिसेस ज्या आहेत त्या 12 नंबरमध्ये लढत आहेत. 12 नंबरमध्ये ओबीसी असल्या कारणाने त्यांच्या मिसेस ओबीसी समाजाच्या आहेत. त्यामुळे आमच्या ज्या वहिनी आहेत त्या 12 नंबरमधून लढतील आणि त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण ताकद लावून ओबीसी वॉर्ड त्या ठिकाणी आम्ही जिंकणार हे मात्र निश्चित.
रुपेशजी, आपण तरुण आहात, तरुणांचा एक चांगला पाठिंबा नुसते आपल्या प्रभागातनं नाही तर संपूर्ण खोपोली शहरात नाही आणि ते विविध मोर्चांमधून आम्ही पाहिलेलं आहे. आपण शहीद सूर्यवंशी यांच्यासाठी काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये देखील सक्रिय होतात. त्याच्यानंतर आंबेडकर भवनासाठी जे आंदोलन केलं त्याच्यामध्ये देखील आपण सक्रिय होतात. तर तिकीट दिल्यानंतर किंवा आपण निवडून आल्यानंतर आपण आपल्या डोळ्यासमोर काय व्हिजन आहे, आपण सगळ्यात पहिले काय काम कराल, कशासाठी काम करू इच्छिता?
तुम्ही चांगला प्रश्न विचारलात परब साहेब. बघा, मी जमिनीवर राहणारा चळवळीतला, आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी प्रत्येक आंदोलनात सहभागी असतो. आणि राहिला प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचा, तर त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी या लोकांनी निधी आणला होता, परंतु त्याला मी माझ्या पक्षाकडून आक्षेप घेतला, इतरही पक्षांनी आक्षेप घेतला, परंतु मी महायुतीचा घटक पक्ष असून सुद्धा त्या ठिकाणी आक्षेप घेतला का त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स न होता त्या ठिकाणी भव्य दिव्य असं आंबेडकर भवन झालं पाहिजे. यासाठी माझा पहिल्या दिवसापासून लढा आहे. तर त्यामुळे जर का माझी मिसेस निवडून गेली किंवा समजा सर्वसाधारणमधून मी निवडून गेलो तर सर्वात पहिले प्रभाग क्रमांक 5 मध्ये आंबेडकर भवनाचा जो मुद्दा मी हाती घेतलेला आहे तर तो मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करणार.
परंतु विधानसभा निवडणुकांच्या प्रचारादौरान म्हणा किंवा त्या कालखंडामध्ये आमदार थोरवेंनी आपल्याला आश्वासनं दिली होती आपल्या समाजाला की त्या ठिकाणी जे आहे ते आंबेडकर भवन बनवण्यात येईल, जसं कर्जतला देखील त्यांनी पायाभरणी केली आणि काम तिथे सुरू केलं आहे. आता विधानसभेच्या निवडणुका लागून जवळपास 6 महिने उलटून गेलेले आहेत. नंतर ह्याच्या पुढे त्या संदर्भात काही बोलणं झालंय का आमदारांशी? काय आमदारांकडनं आता काय फॉलोअप आहे?
आता 1-2 महिन्याआधी मी माझे बौद्धवाडे, दोन्ही बौद्धवाडे, त्याचबरोबर सोमजायवाडी या ठिकाणी आजपर्यंत जी कामं झालेली नाही त्याची लिस्ट मी सीओ साहेबांना दिली. त्याचबरोबर मी त्या संदर्भात दिनेश थोरवेंसोबत चर्चा केली, त्यांनी आमदारांसोबत चर्चा केली आणि 10 लाखाचा निधी त्या ठिकाणी मंजूर करून आणला. सध्या फुटपाथ, त्यानंतर गटारांची कामं सुरू होतील, त्याची कार्यालयीन टिप्पणी झालेली आहे, परंतु त्याची अद्यापही वर्क ऑर्डर निघाली नाही. तर मी त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमदार साहेबांना एक विनंती करतो की ती कामं जी आपली प्रलंबित आहेत ती लवकरात लवकर त्यांनी मार्गी लावावी. जर का आचारसंहिता लागली तर त्या कामांचा काही उपयोग होणार नाही. आचारसंहिता लागली तर त्याच्या वर्क ऑर्डर निघणार नाही. आणि मी कामावरती विश्वास ठेवतो साहेब. बघा, इतर जे लोक असतील, त्यांच्या पक्षातील कोणी असतील, आमदार साहेबांच्या मागे पुढे करायचं, साहेबांना मीच त्यांच्या जवळचा माणूस आहे असं दाखवून तिकीट मिळवण्याचा प्रयत्न करायचा, तर त्याच्यातला मी कार्यकर्ता नाही. मी कामावर विश्वास ठेवतो. मी आमदार साहेबांसाठी तन मन धनाने विधानसभेत काम केलेलं आहे आणि माझ्या लोकांसाठी मी त्या ठिकाणी कामं करत असतो. त्यामुळे माझी लोक, माझे मतदार आणि आमदार साहेब, त्याचबरोबर महायुतीतील माझे नेते, आरपीआयचे आमचे जे नेते, ते माझा विचार 100% करतील आणि त्या ठिकाणी तिकीट ही मलाच मिळणार, हे मी त्या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून स्पष्ट करू शकतो.
घटक पक्ष. तिकीट तुम्हालाच मिळावी अशी आमची देखील इच्छा आहे, कारण तुम्ही तरुण आहात आणि एक धडपड जे तुमची आम्ही बघत असतो नेहमी. आता सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे आपण वळूया की नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार असतो त्याच्यावरती कुठेतरी अवलंबून ग्रासरूट लेवलचा म्हणजे नगरसेवक पदाचा उमेदवार हे एक टायअप असतं, पॅनल नीट चालायला लागतं. त्या पॅनलमध्ये दोन नगरसेवक आणि तिसरा जो असतो तो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असतो. आता सगळ्यात मोठी गंमत अशी आहे खोपोली शहरामध्ये की महायुतीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवार आहेत. एक तर कुलदीपक शेंडे आहेत आणि दुसरे सुनील पाटील आहेत. सध्या तरी हे दोन चेहरे महायुतीकडनं आहेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार ही सुद्धा महायुतीतलाच घटक पक्ष आहे आणि शिंदे गट हा देखील महायुतीतलाच घटक पक्ष आहे. असं असताना मग आता एक जंगली होत आहे की खालच्या पदासाठी लढणाऱ्यांसाठी की कुठच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासोबत आपल्याला जायचं, तर अशा वेळेला तुम्ही काय डिसिजन घेणार जेव्हा दोन दोन नगरसेवक पदाचे उमेदवार असतील महायुतीकडनं आणि कदाचित तिसराही उभा राहील, शंका ही आहे कदाचित भारतीय जनता पार्टीकडनं देखील उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी दिला जाईल, मग त्यावेळेला महायुतीचे घटक पक्षाच्या एका पक्षाचे उमेदवार म्हणून आपण नगराध्यक्ष पदासाठी कोणाकडे जायचं, कोणाबरोबर नाही जायचं, मग अशा वेळेला एक कुठेतरी नाराजगीचा देखील विषय होतो, ज्याच्यासोबत नाही जाणार त्याची कुठेतरी नाराजगी पत्कर. मग हे जे कोड आहे हे सगळ्यात मोठं कोड आहे आता, म्हणजे जे नगरसेवक पदाची निवडणूक खोपोली शहरातनं लढवणार आहेत महायुतीकडनं त्यांच्यासाठी आता एक सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह आहे की आपण नगराध्यक्ष पदाचा कुठचा उमेदवार घेऊन पॅनल करायचं. हे कोड तुम्ही कसं काय सोडवाल?
बघा, असं पाहायला गेलं तर आमची जी नैसर्गिक युती आहे, रिपब्लिकन पक्षाची जी नैसर्गिक युती आहे ती नैसर्गिक युती भाजप बरोबर आहे.
त्यामुळे भाजप हा आमच्यासाठी पहिले महत्वाचा पक्ष आहेच.
पण समजा भाजपने उमेदवार नाही दिला, मग उरलेल्या दोन पैकी म्हणजे अजितदादा पवार राष्ट्रवादी की शिंदे गट?
आता विधानसभेला आम्ही आमदारांचं काम केलेलं आहे, शिंदे गटाचं काम केलेलं आहे. महायुतीमध्ये आम्ही नैसर्गिक युती म्हणून भाजपबरोबर सुरुवातीला गेलो, त्यानंतर आमदारांचं काम शिवसेनेबरोबर केलेलं आहे. परंतु तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी नेहमी स्पष्ट करतो का माझे वरिष्ठ आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत प्रमोद महाडिक, आमचे युवक जिल्हाध्यक्ष आहेत आणि आमचे शहराध्यक्ष नितीन वाघमारे, हे जो आदेश मला देतील, त्या जी संधी, जो आदेश जे मला देतील, जी संधी मला देतील, त्या संधीचं सोनं मी 100% करेल. आणि त्यानंतर मी माझ्या प्रभागामध्ये, मग प्रभागामध्ये फक्त माझे दोन बौद्धवाडे नाही आहेत, माझ्या दोन बौद्धवाड्यांमध्ये विकासात कामं तर प्रलंबित आहेतच गेली 9-10 वर्षापासून, ती कामं सुरुवातीला करून घेणारच. त्यानंतर पाटणकरवाडा, ती लोक कधीही कुठल्याही नगरसेवकाकडे जात नाही का आमचं हे काम करा ते काम करा, परंतु त्यांची कामं खूप सारी प्रलंबित आहेत. त्या ठिकाणी खूप छोटी छोटी कामं प्रलंबित आहेत, ती करणार. त्यानंतर माझं एक स्वप्न आहे का आपला जो दीपक हॉटेल चौक आहे त्या ठिकाणी आपण विसरलो आहोत का गोवर्धनदास तन्ना हे आपल्या शहराचे सर्वप्रथम नगराध्यक्ष, त्यांचे जे मुनीम होते, त्यांचे जे पीए होते, हे माझे सख्खे आजोबा, माझ्या मम्मीचे ते वडील, हे त्यांचे मुनीम होते.
सर्वप्रथम नगराध्यक्ष,
आणि माझा पूर्ण बाजारपेठेमध्ये चांगला संपर्क आहे. त्यांची इच्छा नसली तरी माझी अशी इच्छा आहे का आपल्या खोपोली शहराच्या विकासाला जिथून सुरुवात झाली, जे खोपोली शहराचं मूळ आहे ते गोवर्धनदास तन्ना साहेब यांचं दीपक हॉटेल चौक याला नाव द्यावं अशी माझी इच्छा आहे, प्रामाणिक इच्छा आहे. कारण बघा, व्यापारी कधीच कुणाकडे काय मागत नसतात. व्यापारी त्यांचे धंदा करून त्या ठिकाणी त्या कुठल्याही प्रकारचा त्रास त्यांना नको असतो. व्यापाऱ्यांना सहकार्य करायचं हे माझं स्वप्न आहे. त्याचबरोबर त्यांच्या मनातून त्यांचे जे मन आहे ते ओळखायला पाहिजे. ते व्यापारी एकदम सरळ असतात, त्यांना कुणाला कधीच कुणाकडे काय मागत नसतात, त्यांना कुणाचा त्रास नको असतो, बस एवढ्या प्रामाणिक व्यापारी असतात.
बरोबर.
त्याचबरोबर सोमजावाडीमध्ये आपण पाहिलं तर सोमजावाडीमध्ये आपण आतमध्ये गेलं पाहिजे, तिथे फुटपाथांची कामं, तिथे गटारांची कामं, तिथे छोटी छोटी एकदम कामं आहेत, ती कामं पूर्ण करायची आहेत. भरपूर सारी कामं. आमचा बस स्टॉप पूर्ण खराब झालेला आहे. आमच्या मागची बाजू जी आहे आमच्या बौद्धवाड्याची, त्या साईडची पूर्ण विल्हेवाट लागलेली आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर मी स्पष्ट बोलतो का गेली 10 ते 15 वर्ष झाले आमच्या गावात कामच झाले नाही, किंबहुना आमच्या वॉर्डात एकही काम झालेलं नाही. तर ती सगळी कामं आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करायची आहेत.
एक बोलता बोलता आता सहज चर्चेतनं मला प्रश्न आठवला की साहेब तुम्ही काय आणि मी काय, आपण दोघंही प्रभाग क्रमांक 5चे रहिवासी आहोत स्थानिक.
भले आज आपण प्रभाग क्रमांक 5 मध्ये नसेल राहत, पण लहानाचे मोठे आपण प्रभाग क्रमांक 5 मध्येच झालेलो आहोत आणि आजही आपली नावं तिथेच आहेत. खोपोली शहराची ट्रॅफिकची जी समस्या आहे, सगळ्यात मोठी समस्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये आहे. म्हणजे तो सागर प्लाझाचा चौक असेल, दीपक हॉटेलचा चौक असेल, शाळेची जनता विद्यालयाची गल्ली असेल, या संदर्भात आपण काय विचार केला?
मागं साहेब, मी माझ्या पक्षाच्या मार्फत पोलीस स्टेशनला त्या संदर्भात निवेदन दिलं का तुम्ही वनवे करा, परंतु त्या सर्व गोष्टी करत असताना कुठेतरी व्यापाऱ्यांचं आणि त्यांच्या दुकानांचं, त्यांच्या गिरायकांचं त्या ठिकाणी नुकसान झालं नाही पाहिजे, ही पण भावना माझी त्यामध्ये आहे. त्यामुळे त्याचं आपण बसून नियोजन करता येईल. सर्व आपण प्रभाग क्रमांक 5ची लोक त्या ठिकाणी गेलो, व्यापाऱ्यांची मिटिंग लावली, सर्वांची आपण जर का त्या ठिकाणी मिटिंग केली तर त्यातून काहीतरी आपल्याला तोडगा काढता येईल. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 5 हा खोपोलीचं हृदय आहे. त्या ठिकाणी तालुक्यातून नव्हे पूर्ण जिल्ह्यातून लोक बाजारपेठेसाठी येत असतात. जेव्हा प्रभाग क्रमांक 5चा विकास दिसेल तेव्हा संपूर्ण तालुक्यामध्ये काम केलं असं त्या ठिकाणी एक संदेश जाईल. त्यामुळे प्रभाग क्रमांक 5 हा खूप महत्वाचा प्रभाग आहे.
निश्चित निश्चित. हा हार्ट ऑफ the centre म्हणजे सेंटर प्लेस खोपोली शहराची म्हणतो तो प्रभाग क्रमांक 5 आहे आपला.
100% साहेब. आणि मी आमदार साहेबांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा एक निवेदन करतो का तुम्ही जातीनं प्रभाग क्रमांक 5 मध्ये लक्ष द्या, तिथला विकास दिसू द्या. जेव्हा तिथे विकास होईल तेव्हा तालुक्यामध्ये संदेश जाईल का कशा प्रकारे काम आमदार साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये मी तुम्हाला सांगतो, कुठल्याही प्रकारचं काम, मग ते प्रभागातले नगरसेवक असतील किंवा स्थानिक आमदार असतील, कोणीहीच त्या ठिकाणी लक्ष दिलेलं नाही, कामं झालेली नाही साहेब. परंतु आमची आशा आहे का आमदार साहेब आपलं 100% ऐकतील आणि त्या ठिकाणी आपल्याला न्याय देतील.
साहेब, आणखीन एक गोष्ट आहे जी आपल्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये आणि खोपोली शहरासाठी ती अतिशय महत्वाची आणि ती म्हणजे सरकारी रुग्णालय जे आहे नगर प्रशासनाचं, आपण त्याला सरकारी रुग्णालय म्हणून उल्लेख करतो. आज आपल्या इथे एक तर तिथे कुठची सुविधा नाही आहेत. एखादा अपघात झाला तर अनेक वेळा पेशंट MGM पर्यंत जाईपर्यंत, नवी मुंबई जाईपर्यंत वाटेतच दगावतो. आपल्या इथे जिल्हा रुग्णालय असलं पाहिजे, त्यासाठी आपण कधी याच्या गोष्टीवरती विचार केलाय की आपल्या परिसरात एक जिल्हा रुग्णालय यावं?
साहेब, आता मी राजकारणामध्ये 2018 साली उतरलो आणि 2018-19च्या दरम्यान घाटामध्ये एक बस पलटी झाली होती.
राईट.
त्यात एक वर्षाचं बाल दगावलं गेलं होतं. ती गोष्ट मला एवढी मी त्यामध्ये भावनिक झालो त्यावेळेस का मी एक आंदोलन उभं केलं आणि त्या ठिकाणी मोर्चा काढला. मोर्चा काढल्यानंतर त्यावेळेसचे नगराध्यक्ष अवसरमन साहेब होते, त्यांनी मला सांगितलं का तुम्ही हा मोर्चा पाठी घ्या, नाहीतर हे जे आता चालू असलेलं जे आपलं रुग्णालय आहे ते देखील आम्हाला बंद करावं लागेल, रुग्णालय लॉसमध्ये आहे. अशा प्रकारचं उत्तर मला त्या ठिकाणी मिळालं. आणि मी म्हटलं का माझ्या जर का मोर्चामुळे आणि माझ्या आंदोलनामुळे जर का गरिबांचं, आदिवासींचं आणि जी गरीब लोक त्या ठिकाणी हॉस्पिटलला जातात त्यांचं नुकसान होत असेल तर माझ्या मोर्चाचा उपयोग नाही. माझा मोर्चा कशासाठी होता का त्या ठिकाणी सक्षम हॉस्पिटल झालं पाहिजे. तर सक्षम हॉस्पिटल नव्हता, आहे ते हॉस्पिटल बंद करण्याची धमकी मला त्या ठिकाणी या लोकांनी दिली, त्यामुळे ते आंदोलन मी मागं घेतलं. परंतु महेश काजळे माझे मित्र आहेत, तुम्हाला माहिती आहेत ते, त्यांनी देखील मला या आंदोलनामध्ये साथ दिली होती आणि महेश काजळे मी त्याचा पाठपुरावा कंटिन्यू करत राहिलो. तेव्हा कुठं आता हे 2 कोटीचं त्या ठिकाणी हॉस्पिटल आलं आणि ते चांगल्या पद्धतीने काम केलं. त्यासाठी मी आमदार साहेबांचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आभारी व्यक्त करतो की त्यांनी खोपोलीकरांची कळकळ समजली. किमान सध्या 2 कोटीचं 50 कॉटचं तरी हॉस्पिटल त्या ठिकाणी त्यांनी उभं केलं.
नाही, हॉस्पिटल ठीक आहे, हॉस्पिटल म्हणजे आता ती इमारत बनलेली आहे, पण त्याच्या आतमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या काही वैद्यकीय सेवा ज्याला म्हणतो आपण, सिटी स्कॅनिंग असेल, अमकं असेल, तमकं असेल, जे काही लागतं त्या सुविधा त्याच्यामध्ये असणे. इमारत ठीक आहे, आपण समजू शकतो 2 कोटीची इमारत झाली किंवा 1.5 कोटीची झाली, what ever it is, पण नुसती इमारत म्हणजे हॉस्पिटल होत नाही. एक अत्याधुनिक इमारत म्हणजे तिथे तेवढ्या दर्जाचे डॉक्टर असले पाहिजे, तेवढ्या दर्जाच्या यंत्रणा असल्या पाहिजेत, तर ते तसं तिथे होणार आहे का?
मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हॉस्पिटल तर झालेलं आहे, पाठपुरावा आम्ही केलेला होता त्यामुळेच ते झालेलं आहे. 100% मी तुम्हाला यासाठी जे काही कागदपत्र माझ्याकडे घरी आहेत ते तुम्हाला देतो. आता राहिला प्रश्न त्याच्यामध्ये असणाऱ्या अत्याधुनिक सुविधांचा, तर तुम्ही चांगला सक्षम उमेदवार त्या ठिकाणी द्या.
अत्याधुनिक
मी जातीने या ठिकाणी तुम्हाला वचन देतो, प्रभाग क्रमांक 5च्या लोकांना वचन देतो का आपल्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जायची गरज लागणार नाही. अशा प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी मी करून देईल. नव्हे तर मी करून देईल असं म्हणण्यापेक्षा मी करून घेईल. आमचे आठवले साहेब आहेत केंद्रामध्ये, त्यांचं सामाजिक न्याय म्हणते, तिथून आपण निधी आपल्याला आणता येईल.
सामाजिक न्याय मंत्री,
आमदार साहेबांचा निधी आहे, खासदार साहेबांचा निधी आहे. धावपळ करणारा फक्त व्यक्ती तुम्ही द्या, मी काय माझ्या खिशातून नाही करणार साहेब, परंतु हा करायची इच्छा असली पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे, करायची इच्छा असली पाहिजे. ठीक आहे रुपेशजी, एकंदरीत तुमची जी कळकळ आहे समाजाप्रती, प्रभाग क्रमांक 5च्या प्रती किंवा या खोपोलीकरांच्या प्रती, ती तुमच्या बोलण्यातनं स्पष्टपणाने जाणवते. तर रायगड टुडेच्या सर्व दर्शकांच्या वतीने आणि रायगड टुडे न्यूज चॅनलच्या सर्व टीमच्या वतीने उमेदवारी आपल्याला मिळो हीच आम्ही प्रार्थना करतो आणि आपण निवडून देखील येवोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि येऊ घातलेल्या निवडणुकांसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
तर रायगड टुडेच्या आजच्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया आपण दुसऱ्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये दुसऱ्या नेत्यांसोबत. धन्यवाद.